मित्रांनो, आपण महाराष्ट्र केसरी नागठाणे मैदानात आलेलो आहे आणि मैदानात आल्यापूर्वी सर्व बैलगाडी मालकांची एकजूट झालेली आहे आणि सर्व बैलगाडी मालक या ठिकाणी उपस्थित आहेत. पुणे म्हणा, सातारा जिल्हा, सांगली सगळ्या भागातून आलेले शेतकरी क- तसंच बैलगाडी मालक या ठिकाणी आहेत. आपल्यासमोर एक बैलगाडी मालक आहेत, त्यांच्या काय म्हणणं आहे किंवा काय प्रतिक्रिया आहे ते आपण जाणून घेऊया. दादा नमस्ते, नाव सांगा.
माझं नाव ओमकार काटे, रामकृष्णगरवरून आलोय.
हां. हां.
आत्ता आपली अखिल भारतीय बैलगाडी संघटना अ, सक्रिय झाली आणि त्या दिवशीच मिटिंग झाली.
हां.
त्या मिटिंगमध्ये असं ठरलं की जी आपली बक्षिसाची रक्कम असेल त्या बक्षिसाच्या रकमेच्या एक टक्का आपली प्रवेश फी असावी. मग असं आत्ता इथं आम्ही फिरत होतो तर सगळी बैलगाडी अशी म्हणाली, मालक म्हणाले की जी आपलं आत्ता बक्षीस आहे एक्कावन्न हजार, एक्कावन्न हजाराची प्रवेश फी यांनी ठेवली आठशे रुपये. आठशे रुपये नसून ती फक्त पाचशे रुपये असावी.
असावी, हा.
ह्याच्या विरुद्ध दुसरं काही आमचं म्हणणं नाही.
मग आता तुम्ही गाड्या झुपलेल्या काय लोकांना ती सोडल्यात गाड्या?
नाही झोपणारच नाहीत कोण. बोला की, कोण झोपणार नाही?
हा, आता जो जो प्रत्येक बैलगाडी मालकाचा प्रश्न आहे, ज्याला पळायचे आहे, ज्याला खलायची आहे, काय म्हणते त्याला पळायची इच्छा आहे तो पळू शकतो.
नाही झोपणार नाहीत.
आणि जे बहुतेक बहु काय म्हणते त्याला बहुसंख्य बैलगाडी मालकांचं म्हणणं आहे की पाचशे रुपये प्रवेश फी व्हावं आणि मैदान व्हावं. मैदान आधी त्या दिवशी कितीतरी तारीख पडलेली तेव्हा पण कॅन्सल झालं आणि आता आजची तारीख अठ्ठावीस पडल्या. आणि ही महाराष्ट्रातलं आपलं महाराष्ट्र चॅम्पियन म्हणून सगळ्यात प्रसिद्ध मैदान आहे, तरी हे अतिशय सुंदर पद्धतीने मैदान व्हावं ही सगळी बैलगाडी मालकांची इच्छा आहे.
फक्त पाचशे रुपये व्हावी एवढीच इच्छा
पाचशे
प्रवेश फी व्हावे, हा.
आहे आणि सगळे
प्रवेश
आणि त्या फिरती गाडीचा विषय बोला.
त्यासाठी.
फिरती गाडी नाही दिली तरी चालेल, पण पाचशे रुपये प्रवेश फी व्हावे.
हा, पाचशे पाचशे रुपये बक्षीस अं, म्हणजे जे ट्रॉफी फिरती गाडी नाही दिली तरी
हा, नाही दिली तर चालेल.
हा,
हा, ती नाही दिली तरी चालेल, पण पाचशे रुपये प्रवेश फी व्हावी. एकावन्न हजार रुपये बक्षीस आहे, त्या ह्यानं एक टक्क्यानंच प्रवेश फी व्हावी.
नक्कीच अं, बघा, कमिटीनं सुद्धा याची दखल घ्यावी, कारण महाराष्ट्रातून तमाम बैलगाडी मालक आलेत आणि नागठाणचं एक नाव आहे, ते नाव अबाधित राहावं एवढीच विनंती.
हा, हो बरोबर आहे.
आणि बैलगाडी मालकांना काय आव्हान करचाल?
नाही ना, गाडी कोण झोपणार नाही. सगळी संघटना एकत्र झालेली आहे, त्यामुळे गाडी कोणीच झोपणार नाही.
गाडी मालक सगळे एकत्र आले, गाडी कोणी झोपणार नाही आता.
सगळे एकत्र झाले आहेत. हम्म.
हा.
सगळ्यांचा निर्णय एकच झाला आता.
हा.